मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जी आर आणि संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यामध्ये वयोमर्यादा आहे एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील सर्व महिला याच्यासाठी पात्र आहे. याच्यामध्ये प्रत्येक महिलेला दर महिन्याला पंधराशे रुपये शासन त्यांच्या महाबँक डी बी टी खात्यात जे आहे उपलब्ध करून देणार आहे, जमा करणार आहे तुमच्या नॅशनलाइज बँकेच्या अकाउंटमध्ये. याच्यामध्ये शासन दरवर्षी छेचाळीस हजार कोटी रुपये या योजनेसाठी उपलब्ध करून देणार आहे. याची सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीसपासून फॉर्म भरण्याची होईल. जुलैपासून याची अंमलबजावणी चालू होणार आहे. याच्यासाठी पात्रता तुमचं रहिवासी दाखला तुम्हाला लागेल, म्हणजे डोमॅसाईल सर्टिफिकेट किंवा टी सी लागेल. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार महिला याच्यासाठी पात्र असतील. म्हणजे तुमचं लग्न झालं असेल किंवा विधवा असाल किंवा घटस्फोटित असाल, निराधार असाल किंवा परित्याग असाल तरी तुम्हाला लाभ मिळेल. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्नाची याला अट आहे. तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असावं. साठ वर्षापेक्षा जे ज्यांचं वय आहे ते या योजनेमध्ये महिला अपात्र आहे, कारण त्यांना जे आहे दुसऱ्या योजनामध्ये त्यांना समाविष्ट केलेलं आहे, म्हणून या योजनेमधून त्यांना अपात्र केलेलं आहे. अडीच लाखपेक्षा जास्त उत्पन्न असणारे जे आहे याच्यामध्ये पात्र नाही आहे. तुमच्या घरात जर कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तरी तुमचं कुटुंब या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तुम्हाला जर सरकारी नोकरी असेल किंवा निवृत्ती वेतन मिळत असेल तरी तुम्ही घेऊ शकत नाही. तुमच्या घरी जर पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल कुटुंबात सर्व मिळून सदस्य, म्हणजे कुटुंब म्हणजे वडील, तुमची आई, तुमचे मुलं, तुमची आजी आजोबा, कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्हाला मिळणार नाही. तुमच्या कुटुंबातील सदस्यांकडे जर चार चाकी वाहन असेल, ट्रॅक्टर सोडून बाकी कुठले चार चाकी वाहन असेल तरी तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. तुम्हाला आधार कार्ड लागेल, रेशन कार्ड लागेल, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक, फोटो लागेल. योजनेचा अर्ट अर्ज तुम्हाला पोर्टलच्या माध्यमातून, मोबाईल ॲपच्या माध्यमातून, सेतू सुविधा केंद्र म्हणजे सी एस सी सेंटरच्या माध्यमातून तुम्ही भरू शकता. याची सुरुवात एक तारखेपासून होणार आहे. डिटेल टाईमटेबलसुद्धा दिलेला आहे. हा याचा जो आहे मित्रांनो इथे जी आर आहे. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसचा हा जो आहे जी आर आहे. योजनेचा उद्देश दिलेला आहे राज्यातील महिला मुलींना पुरेशा सोयी उपलब्ध करून देणे, आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, महिलांना स्वावलंबी आत्मनिर्भर बनवणे, महिला मुलींना सशक्तीकरणास चालना देणे, आरोग्य पोषण स्थितीत सुधारणा करणे. योजनेचं स्वरूप दिलेलं आहे. डी बी टी मार्फत सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये जे आहे केंद्र ऑब्लिक राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे पंधरापेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम, म्हणजे जर तुम्हाला कुठल्या योजनेतून सहाशे रुपये मिळत असेल तर ते जी फरकाची रक्कम आहे नऊशे रुपयाची ते सुद्धा तुम्हाला याच्यातून मिळून जाईल.
योजनेचे लाभार्थी एकवीस ते साठ वर्ष, लाभार्थ्याची पात्रता आपण ऑलरेडी पाहिलेलीच आहे. एकवीस ते साठ वर्ष, महाराष्ट्राचा रहिवासी, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार, बँकेचं खातं असणं आवश्यक आहे. अडीच लाखापेक्षा जास्त कुटुंबाचं उत्पन्न नसावं. अपात्रता दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो जी आरमध्ये समोर दिलेला आहे सदर योजनेचे लाभ मिळवण्यासाठी कागदपत्रे. बघा, योजनेच्या लाभासाठी तुम्हाला आधार कार्ड लागेल, अधिवास प्रमाणपत्र लागेल किंवा जन्मदाखला लागेल. त्यानंतर तुम्हाला तहसीलदाराचं जे आहे सक्षम प्राधिकरण म्हणजे तहसीलदाराचं तुम्हाला अडीच लाखाचं उत्पन्नाचं लागेल, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक खात्याचं पहिल्या पानाची तुम्हाला झेरॉक्स काढाय काढून घ्यायची आहे, ते ठेवायची आहे सोबत फॉर्म भरताना, पासपोर्टचा फोटो, एक रेशन कार्ड आणि एक तुम्हाला हमीपत्र लागेल या योजनेचं जे नंतर येईल. मित्रांनो त्यानंतर लाभार्थ्याची निवड ही जी आहे याची पात्रता इथे दिलेली आहे. म्हणजे इथे निवड कशी होणार आहे याच्याबद्दल निश्चिती करण्यासाठी याच्यामध्ये ग्रामीण भागमध्ये अंगणवाडी सेविका, संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, संबंधित जिल्हाधिकारी यांच्यात अध्यक्षतेखाली समिती असणार आहे. नियंत्रण अधिकारी असणाऱ्या कार्यपद्धती इथे दिलेली आहे. ॲपद्वारे वगैरे भरता येईल की ई के वाय सीसुद्धा करायचं आहे. अर्जदार महिलांनी स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहून राहणे आवश्यक आहे, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल. बघा इथे काय म्हटलेलं आहे, ऑनलाईन अर्ज ज्यांना सादर करता येत नसेल त्यांना अंगणवाडी केंद्र, बालविकास केंद्र किंवा तुम्ही सी एस सी सेंटर इथून जाऊन तुम्हाला अर्ज भरायचा आहे. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल सुविधा केंद्रात, अधिकारी प्रकल्प सुविधा कर्मचारी ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल. ऑनलाईनच असणारा फॉर्म तुम्ही घरूनसुद्धा भरू शकणार आहात. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असणार, फ्रीमध्ये अर्ज, परंतु बाहेर तुम्ही जाल तर तुमच्याकडून जे काही त्यांचे चार्जेस आहे ते घेतील सी एस सीवाले किंवा सेतूवाले, कारण त्यांना इलेक्ट्रिक बिल वगैरे लागतंच. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. तुम्हाला तिथे राहणं गरजेचं आहे ई के वाय सी करण्यासाठी. तुम्हाला कुटुंबाचे ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड लागेल. नंतर मग यादी लागेल याची आणि नंतर मग आक्षेप वगैरे कोणाचे असेल तर त्याचं निरसन याच्यामधून करण्यात येईल. याच्यामध्ये बघा टाईमटेबल दिलेला आहे यांनी शेवटी. हां, तर बघा याच्यामध्ये अर्ज सुरुवात होईल एक जुलैला, अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक पंधरा जुलै. हा दिनांक पंधरा जुलै दिलेला आहे, परंतु ही योजना समोर सुरूच राहील आणि ही डेटसुद्धा वाढू शकते समोर. तात्पुरती यादी प्रकाशन सोळा जुलै, तात्पुरत्या यादीवर हरकती सोळा जुलै ते वीस जुलै, हरकतीचं निवारण करण्याचा एकवीस जुलै ते तीस जुलै, अंतिम यादी होईल एक ऑगस्टमध्ये आणि ई के वाय सी बँक खाते करणे दहा ऑगस्टपर्यंत आणि निधी हस्तांतरण चौदा ऑगस्टला होऊन जाईल आणि त्याच्यानंतर प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला तुम्हाला महिना सुरू होऊन जाईल. तर अशा टाईपचा सरकारी जी आर आहे मित्रांनो. संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. सध्या याचे अर्ज सुरू व्हायचे, अर्ज जसे याचे सुरू झाले त्या संदर्भात अर्ज कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओ देण्यात येईल. तरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.